नमस्कार, आपले Sweet Home Fun चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण शिवलीलामृत सप्ताह पारायण पद्धत तसेच प्रत्येक अध्यायाचे नित्य पठण केले असता कोणते फळ मिळते हे बघणार आहोत. अनेक भक्तांना पारायणामुळे पारमार्थिक अनुभव प्राप्त होतात. सकाळी शुचिर्भूत होऊन श्री शंकराच्या मंदिरात जावे किंवा ही पूजा घरी सुद्धा करता येते. पूजेचे सर्व साहित्य बरोबर घ्यावे. शंकराच्या पिंडीसमोर बसून परमश्रद्धेने पूजेस सुरुवात करावी. पूजेच्या वेळी मनात इतर काहीही चिंतन न करता श्री शंकराची मूर्ती डोळ्यासमोर आणावी. शास्त्रसिद्ध पद्धतीने पूजेस प्रारंभ करावा. श्री शंकराच्या पिंडीवर बेलाची 11 पाने वहावीत. नंदादीप प्रज्वलित करावा. हात जोडून डोळे मिटून श्री शंकरांना प्रार्थना करावी. आजपासून मी 7 दिवस शिवलीलामृताचे पारायण करणार आहे, तरी आपण माझ्यावर कृपा करून पारायण पूर्ण करून घ्यावे. सोमवारी पहिला व दुसरा अध्याय वाचावा. मंगळवारी तिसरा व चौथा अध्याय वाचावा. बुधवारी पाचवा व सहावा अध्याय वाचावा. गुरुवारी सातवा व आठवा अध्याय वाचावा. शुक्रवारी नववा व 10वा अध्याय वाचावा. शनिवारी 11वा व 12वा अध्याय वाचावा व रविवारी 13वा, 14वा व 15वा अध्याय वाचावा. अशा प्रकारे 7 दिवसात 15 अध्याय पूर्ण करावेत. पारायणानंतर रोज ओम नमः शिवाय या मंत्राचा परमश्रद्धेने जप करावा. सातव्या दिवशी श्री शंकरांना नैवेद्य दाखवावा, प्रसाद वाटावा. आपणास यथाशक्ती होईल तेवढे दान करावे. धन, धान्य, वस्तू अथवा वस्त्र यांचे दान करावे. श्री शंकरांच्या चरण कमळांजवळ प्रार्थना करावी. हे प्रभो, मला अनमोल मानव जीवन प्राप्त झाले आहे. माझ्या हातून सदैव सत्कर्मे घडू देत. मला सत आचार, विचार, उच्चारांनी तू प्रेरणा दे. माझ्यावर येणाऱ्या संकटांना धैर्याने तोंड देण्याचे सामर्थ्य तू मला दे. सर्वांच्या कल्याणाचा विचार माझ्या मनात सदैव निर्माण होऊ दे. माझे अंतःकरण शुद्ध होऊन अखिल मानव समाजाची सेवा माझ्या हातून घडून दे. शिवलीलामृतमध्ये 15 अध्याय आहेत, तर जाणून घेऊ प्रत्येक अध्यायाचे नित्य पठण केले असता कोणते फळ मिळते. अध्याय पहिला. या अध्यायाचे नित्य वाचन केले तर संचित पापे नाहीशी होऊ शकतात. अध्याय दुसरा. सोमवारी सायंकाळी वाचन केले तर आपल्या हातून न कळत घडलेले पाप नाहीसे होते. अध्याय तिसरा. रात्रीच्या प्रथम प्रहरी अध्याय वाचला तर भूतबाधा नाहीशी होऊ शकते.
अध्याय चौथा सोमवारी मोठ्याने वाचन करावे, त्यामुळे दारिद्र्य नष्ट होऊन शत्रुभय नष्ट होते. अध्याय पाचवा याचे वाचन करून प्रदोष व्रत करावे, संकट नाश पावतात, गेलेले वैभव पुन्हा प्राप्त होते. अध्याय सहावा स्त्रियांनी हा अध्याय वाचला तर सौभाग्य टिकते व सर्वजण दीर्घायू होतात. अध्याय सातवा दर सोमवारी या अध्यायाचे परमश्रद्धेने वाचन करावे, त्यामुळे आपला कपटी स्वभाव बदलण्यास उपयोग होईल, सद्गुरूंची भेट घडू शकेल. अध्याय आठवा या अध्यायाचे पारायण केले तर जीवनात यश प्राप्त होण्यास मदत होते, शिवकृपा प्राप्त होऊ शकते. अध्याय नववा भस्म लावावे. ओम नमः शिवाय या मंत्राचा रोज सायंकाळी
121 वेळा जप करावा.
त्यानंतर हा अध्याय वाचावा. यामुळे पूर्वजन्मीचे स्मरण होण्यास मदत होते. हातून अनेक प्रकारची सत्कर्मे घडू लागतात. अध्याय दहावा या अध्यायाचे नित्याने पठण केले तर संतानाची प्राप्ती होऊ शकते, अनेक साधू संतांची भेट होऊ शकते. अध्याय 11वा भस्म व रुद्राक्ष धारण करून या अध्यायाचे वाचन करावे. याबरोबर कमीत कमी 11 वेळा ओम नमः शिवाय चा जप करावा. आपले दुर्भाग्य नष्ट होऊन वैभवाची प्राप्ती होते. अध्याय 12वा या अध्यायाच्या पठणाने मनातील पापी वासना नाहीशा होतील, व्यसन, रोग, दारिद्र्य नष्ट होते. अध्याय 13वा या अध्यायाच्या पठणाने आपली आसुरी वृत्ती नाहीशी होऊन अंतःकरणात शिव व विष्णू यांची भक्ती निर्माण होऊ शकते. अध्याय 14वा या अध्यायाच्या वाचनाने घरामध्ये शांती प्रस्थापित होते, गृहस्थाश्रम धर्म उत्तम रीतीने पार पडतो, घरात असलेले सर्व अतिथी आनंदी होतात. अध्याय 15वा या अध्यायाच्या पठणाने आपली धर्मश्रद्धा वाढते, वेदांत ज्ञान प्राप्त होते, सद्गुरूंची भेट होते. शिवलीलामृताच्या पारायणाचे प्रापंचिक व पारमार्थिक मार्गातील अनेक गोष्टी पूर्ण होतात. अशा प्रकारे आज आपण शिवलीलामृत सप्ताह पारायण पद्धत तसेच प्रत्येक अध्यायाचे नित्य वाचन केले असता कोणते फळ मिळते हे बघितले.